उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा देखील धाराशिवमध्ये नुकसानग्रस्त भागासाठी हा पाहणी दौरा होतोय.
विरून गेला धागा, व्याकुळ हा जीव माझा किती काळ जागा, निघून गेला रंग, विरून गेला धागा.
काही सुद्धा नाही, सारं वाहून गेलं आमचं.
जनावर, शेळ्या सारं वाहून गेले.
जागा तुटलेल्या काचेचा सपन हे डोळ्यात.
आसमानी संकट आहे. सगळ्यांनी जेवढी मदत करता येईल ती केली पाहिजे.
खात माझ्या देवा.
पालकमंत्री प्रताप सरनाईक हे देखील शिंदेसोबत असणार आहेत आणि बालसाहित्यांचं किट असलेले किटचं वाटप या नुकसानग्रस्त भागातील नागरिकांना केलं जाणार आहे.